काय कवे कैलास, अर्थात श्रम हाच कैलास, श्रम हाच शिव, प्रयत्न हाच परमेश्वर, हा श्रममंत्र ज्या थोर क्रांतिकारी महापुरुषांनी दिला, पिढ्यानपिढ्या बहुजन समाजाला अज्ञानात ठेवून कर्मकांडाचे पांघरूण घालून पद्धतशीरपणे शोषण करणाऱ्या कर्मठांच्या विषमतावादी समाजरचनेच्या चिरेबंदी बुरुजास ज्यांनी सुरुंग लावला, वंचित, उपेक्षित, शूद्र अशा समाजातील सर्व स्तरातील घटकांना एकत्रित करून त्यांच्याशी विचार विनिमय करण्यासाठी अनुभव मंटप ही लोकसंसद ज्यांनी बाराव्या शतकात स्थापन केली. खऱ्या अर्थाने महिलांना पन्नास टक्के आरक्षण ज्यांनी मिळवून दिलं. याशिवाय अनिष्ट प्रथा, परंपरा, अज्ञान, अंधश्रद्धा, जातीभेद व वर्णभेद यावर ज्यांनी प्रहार केला असे महापुरुष अर्थात महात्मा बसवेश्वर यांचा जन्म कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील बागेवाडी या छोट्याशा गावी अक्षय शुद्ध तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सन अकराशे एकतीस मध्ये थोर शिवभक्त पिता मादिराज व माता मादलंबिका यांच्या पोटी झाला. समाजातील ज्यावेळेस बसवेश्वरांनी तत्कालीन परिस्थिती पाहिली, समाजामधील जातीयता पाहिली, वर्णव्यवस्था पाहिली, त्याला त्यांनी प्रखर विरोध केला आणि समाजातील जातीयता नष्ट करण्याचं त्यांनी कार्य केलं. महिलांबद्दलची असमानता त्यांनी पाहिली आणि महिलांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. धार्मिक परिस्थिती ज्यावेळेस पाहिली, धार्मिक परिस्थितीमध्ये कर्मकांड खूप माजलेले होते, लोक अनेक ईश्वरवादी होते. तेव्हा त्यांनी ईश्वर हा एकच आहे असे सांगून कर्मकांड कर्मकांडाला कडाडून विरोध केला आणि खरी भक्ती लोकांना समजावून सांगितली. एकंदरीत सामाजिक, धार्मिक आदी क्षेत्रामध्ये क्रांतिकारी कार्य करणाऱ्या महात्मा बसवेश्वरांना त्यांच्या जयंती दिनी त्यांचं स्मरण करूया आणि त्यांना शतशत नमन करूया.